काय आपला नाही आणि सत्ताधारी पण आपला नाही, पण ह्या दोघांना भीती बसली पाहिजे. हे पाडते जसं मराठ्यांनी भीती निर्माण केली, तेहतीस खासदाराचा बुकटाच केला मराठी. पाडीत म्हणलं की भुगा ह्याकडे त्याकडे तो साफ करून टाकला. धास्ती पाहिजे. जर आता असंच होत गेलं, उदाहरणार्थ घातपाताच्या विषयाकडे आलो होतो आपण, अजित दादा किंवा फडणवीस साहेब, तुम्हाला दोन हजार एकोणतीसला त्याचे नुकसान भरपाई करावं लागणार, कारण तुम्ही जर घातपातातले आरोपी ते घेतले नाही, तुम्ही त्याला एकट्यालाच घेऊन येण्याचं, तुम्हाला एकोणतीसला दाखवतो मी तुमचे कसे सीट निवडून येते.
पाटील, नाशिक
कोकणातले काही स्थानिक आमदार जे आहेत पहिले विरोध करत होते आरक्षणाला, पण आतल्या तिकडची लोक तुम्हाला भेटायला येतात, कसं बघता याच्याकडे?
समाजाच्या लक्षात आलं पाहिजे. त्या प्रश्न लय चांगला आहे माझ्या समाजाच्या दृष्टिकोनातून की माझे समाजातले आमदार असो, पक्ष कोणताही असू द्या, माझ्या मराठा समाजातले मंत्री असो, खासदार असो, आणि चौथा मुद्दा भाजपमधले मराठा आमदार किंवा मंत्री असो. भाजपाचे कितीतरी मंत्री सांगू का, रात्री भेटायला येते गपचीप मध्ये आम्ही आहेत बुवा, पण ते बोलायला सांगत होते तुम्ही लय चांगलं काम करता. माझ्या गरीब समाजाला आणि राजकारणी मराठ्यांना एक गोष्ट कळून चुकली, उद्या आपल्या लेकराला सुद्धा त्यांच्या स्टेटस प्रमाणे, त्यांच्या प्रतिष्ठेप्रमाणे जर नोकरीत जायचं असेल तर आरक्षणाशिवाय पर्याय नाही. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, बेसराम जेवढे असतील तेवढ्याला कळालंय की आपल्या लेकराला आरक्षणाशिवाय पर्याय नाही, तर पैसा काही काम करणार नाही, कारण सगळं ऑनलाईन प्रोसेस आहे आता, आणि इथं आरक्षणाशिवाय पर्याय नाही. तुमचं एक कोटी रुपये, अरे पण इथं ऑनलाईन आहे ना, आता बंडलावर काम नाही राहिलं, आता आरक्षणच गरजेचं आहे. त्याच्यामुळे श्रीमंताच्या लक्षात आलं आरक्षण गरजेचं आहे. आपलं पोरगा I P S I S दर्जाचा अधिकारी जर करायचं असलं, कारण आता मंत्री आमदार आहे, त्याच्या स्टेटस प्रमाणात पोरगा पोरगी शिकावं लागणार आहे, आणि मग त्याला कलेक्टर काय I G S P व्हायचं असेल, आरक्षणाशिवाय पर्याय नाही. मग आपलं पोरग होईल कॉन्स्टेबल, मग आमदार मंत्र्याचं पोरग कॉन्स्टेबल जमन का, टोपी मग त्याचा हातात दांडकं दिलं, मग याला एकच झोप मंत्री आमदार, त्याला त्याच्या स्टेटस प्रमाणे पाहिजे. यांच्या लक्षात आलं आरक्षणाशिवाय पर्यायच नाही. आणि हे माझ्यासाठी खूप चांगलं झालं, खरंच मी हात जोडून सांगतो, माझ्यासाठी इतकं चांगलं झालं की माझ्या समाजाला, श्रीमंत आणि गरीब समाजाला लक्षात आलं की आरक्षण महत्वाचं आहे आणि जरांगे पाटील काम करते ते योग्य आहे, म्हणून ते आमदार मंत्री सगळे भेटायला येते. देवेंद्र फडणवीस साहेब सोडता सगळे सगळे मला बोलत आहेत रात्रंदिवस, फडणवीस साहेबच माझ्यावर जळत आहे.
नाशिक कुंभमेळ्यामध्ये नाशिकमध्ये कुंभमेळ्यासाठी सतराशे झाडं तोडली जात आहेत तपोवन या ठिकाणी, म्हणजे त्याबद्दल काय सांगणार आहे?
झाडं तर लावा म्हणतात ना ते गिरीश बाप्पा, तेच आहेत ना वाटतं पालकमंत्री का मंत्री ते झाले गिरीश आप्पा ते आपले महाजन साहेब, तेच म्हणजे झाडं तोडी जाऊ नका, झाडं तर तोडले ना पाहिजे. तपोवन पण एक पार्श्वभूमी जर ऐतिहासिक द्यायची ठरली तर त्या वनातून आमचे प्रभू श्रीराम गेलेले.
तिथलं झाड नाही तोडायला पाहिजे. ती एक प्रकारची धर्माची आठवण असल्यासारखं आहे ते तपोवन. ती वन एक धर्माला दिशा देणार आहे. आमचे राम जर तिथून गेले तर आपण ते नाही तोडलं पाहिजे. इकडं लय मोठी जागा नाही, झाडं बस झाडात बसायचं नाही, मोकळं करायचं खाली कचरा कुचरा असला काढून घ्यावा सगळा. गिरीश आप्पा आहेत ना, त्यांनी त्या मंत्री महोदय साहेबांनी सगळं काढून घेतलं पाहिजे. तिथं झाडं झुडं सगळं फ्रेश करा. झाडाखाली किती सावली मस्त आहे ना, काही अडचण नाही. आपल्या धर्माचा कुंभ आहे, आपल्याला स्वाभिमान आहे त्या कुंभाचा, आपल्याला गर्व पण आहे, कारण धर्म आपला आहे आणि आपल्या धर्माचा संत महंताचा मोठा कार्यक्रम होतोय. पण ती वन आणि त्या वनातून दुसरं वन एका तोडलं असतं तर काय नसतं वाटलं, पण त्या वनातून आपले प्रभू श्रीराम जर गेलेले तर ते वन तोडू.
शंकराचार्यही सांगतायत की झाडं तोडू नये, पण सरकार झाडं तोडण्यावरती सध्या म्हणजे तोडण्याच्या मार्गावरती आहे.
हे मोठे शंकराचार्य आहेत नाही का फडणवीस साहेब, ते ते शंकराचार्य डेंजर आहे. ते शंकराचार्याचं ऐकणारच नाही. शंकराचार्य उलट म्हणले की ते ही शंकराचार्य आपला तिसरंच करतो. आणि हे शंकराचार्य लय डेंजर आहे. चलो धन्यवाद.
ओके.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.